अरे माझ्या रवाना राम तो रे हरी
बाबासाहेब असताना
आपले बाबासाहेब दाजी असताना बाई ग
वीस रुपये दिले माझ्या हाताला.
बर
बोलणं केला विठ्ठल मसलेकरला.
बोललं केलं त्या विठ्ठल भाऊ मसलेकरला, त्या ढाब्याच्या मालकाला
घेऊन ये.
आमच्या वीसला चार.
आमच्या वीसला चाळीस रुपये लावा विठ्ठल द्यावा.
हे विठ्ठल भाऊ भाऊ
नसताना ते विठ्ठल भाऊ तरी कसे
देव देव राहिले ना.
तोंडाला हात लावून बसले तिकडे वरती.
हो माय गर्दी तर माहिती होती, अजून एवढे कशी आमले झाली.
ते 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 वर वर नव्हे घरातलं की तिकडे ते वर
येऊ का मी येऊ का दाजीला पाठवू?
पेट
असं खंडेरायाच्या पूजाला ग
बाई ग बाई
देव राहिले घेऊन या. देव देऊ राहिले ते तुम्ही घेऊन या.
देवराले.
मी सांगितलं ते काय देऊ राहिले ना. अरे देऊ राहिले ते का घेऊ? त्या पाते वरात करू राहिले त्याला कळालं ना.
अरे मला हरी देवा या ना, मला फुलाचा गजरा घ्या ना. मला हरी देवा या,
मला हरी द्यावा या ना, मला फुलाचा गजरा ए मला हरी द्यावा या ना, मला फुलाचा गजरा घ्या ना.
अरे फुलाचा गजरा घ्या ना, मला जेजुरीला न्या ना. अरे फुलाचा गजरा घ्या ना, मला जेजुरीला न्या ना. अरे मला हरी देवा या ना, मला अरे मला हरी देवा या ना, मला फुलाचा गजरा घ्या ना, मला फुलाचा गजरा घ्या ना, मला जेजुरीला न्या ना, मला जेजुरीला न्या ना, जेजुरीला न्या ना, मला जेजुरीला न्या ना.
जेजुरीला न्या ना, मला जेजुरीला न्या ना,
मला हरी देवा या ना, मला खंडोबा देवा या ना, मला फुलाचा गजरा घ्या ना,
फुलाचा गजरा घ्या ना. ए मला हरी द्यावा या ना, मला ए मला हरी द्यावा या ना, मला फुला आ
मला फुलाचा गजरा घ्या ना. बोल बाई. बाई भाऊ आहे का?
आपले विठ्ठल भाऊने पुरे शंभर रुपये दिले तुझ्या हाताला बाबा. मुस्काड आणले जमन का मग?
कशाला मोठेपणा करू राहिले पाटील?
अरे त्याने ईटभर चिल्लर केली तुला बंदी शंभरची देतीन का? हा
काही वशी काय का ढाब्यावर?
आणि बोललं केलं त्या बाबासाहेब दाजीला धाब्यावाल्या पाहुण्याला.
आमच्या चाळीसला ऐंशी रुपये लावावं.
लावा लावा ना बाबासाहेब दाजी.
काय काय थाळा वाजून सरप घातला घरात.
नसतानी ते बाबासाहेब दाजी कसे ग? आणि घेऊन टाका, घ्या देऊ राहिले ते घ्या की.
कडी फोडून रस्ता केला बाई ग माझ्या दाजीचा टांगा आला.
माझ्या दाजीचा दांग आला बाई ग,
कडी फोडून रस्ता केला बाई ग माझ्या दाजीचा टांगा आला बाई ग.
गडी पडून रस्ता केला बाई ग, माझ्या दाजीचा दांग. ओ
बाबासाहेब असताना
बर,
आपल्या बाबासाहेब भाऊन
चाळीसला ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये दिले.
हो
बोलण्या केला त्या विठ्ठल बसलेकरला आमच्या ऐंशीला एकशे साठ रुपये लावावं.
बर लावा लावा ना भाऊ.
बंदी नाईन्टीच गेली काय मग?
धाडू का तिकडे? धाडू का?
ते राम बंदी विठ्ठल
धाडू का?
अरे पाठवतो ना ते. अरे पैशान तोंड दाबलं.
देवा धाडू का? धाडू का? अरे वा.
आणि बोललं आणि ते देऊर आले की विठ्ठल भाऊ कोण?
अरे एक महिना आणि तरी जागी महिना,
अरे या महिना
हे अरे दिसनी जागी व्हायना वे रामा, हरी माझ्या रामा रे रामा,
अरे महिन्यानं जाईना सुख द्यावा काननी मांडू जाईना या महिना गे निदारी.
लागली पाहिजे व्हायना वे. ए लागली बाजू व्हायना.
ओ
हे विठ्ठल भाऊ भाऊ
इतकं टेम करते का गिऱ्हाईकाला? इतकं टेम करत नाही.
आओ आपले विठ्ठल भाऊ मसलेकर असताना बाबा
हा
पैसे किती दिले?
पैसे बोलले केलं बाबा साहेब दाजी धाब्यावाल्या दाजीला बाबा.
हे द्या भाऊ
हो अरे
बाकीच्या का बाकीच्या नोटावर का फिरायला जाप्पा आहे का? महात्मा
गांधीचे साऱ्या नोटावर
आमच्या दोनशेला चारशे रुपये लावा बाबासाहेब दाजी. ते म्हणे ते म्हणे दाजी
नसताना आपले बाबासाहेब दाजी कसे गे
तुम्ही माणसांतच
देवराले देवराले देतीन दाजी
दोघ जण आहे ते
सटकन लावायचं
आणि दोन्ही धाब्यावाले नाही गे नाही.
किलोल्याचं किलोल्याचं पाहुणा ते. हा हा
कोण?
या म्हाताऱ्याला करा सोबते तुम्ही इकडे फेट.
या प- या फटक्याला म्हाताऱ्याला, कारण चष्म्यातून म्हातारा पाहू राहिलं.
लाव.
हा? अरे अरे अरे,
म्हातारा जा जागा धरणं का तिकडं दर्शन मिळेल.
असं माड्याच्या माड्यात ग
या बाई
बाई ग बाई.
कडी फोडून रस्ता केला बाई ग. हो,
ओय!
असताना
बाबासाहेब बाबा
आपले बाबासाहेब दाजी असतानी बाई
चारशे रुपये.
चारशे रुपये दिले तुझ्या हाताला.
बोलले केलं विठ्ठल दाजी मसले करला.
आमच्या चारशेला आठशे रुपये लावावे.
आता तर मागच्या घरात जाते कोण झोपाल ती. हे विठ्ठल भाऊ भाऊ
काही हो पण ढाब्यावाल्याची दोघा दोघाची लय जमली पण
पाहू आता कोण आपकतो कोण हे होतो तो.
कानू आता कोण आपकत.
नाही पार्टी आपकणारी नाही आमच्या पण काय सांगा आता.
बोललं गेलं इटल भाऊला आमच्या चारशेला आठशे रुपये लावावे.
नसताना विठ्ठल भाऊ तरी कसा
देवराले का देवा? ओ देवा सुदर्शन दाजी काय
त्याला सांगा, त्याला ऐकू याय नका पा बरं. असं मांडवाच्या दारी ग सई.
बाई ग बाई ऐपल ऐपल तू नका जाऊ.
अरे देऊ राहिले होय होय. देवदासाला सांभाळ भानू, देवदासाला सांभाळ भानू मैराळ मैराळ.
वैराळ वैराळ हा देव भक्ताला रे सांभाळ माल वैराळ वै देवदासाला सांभाळ माल वैराळ वैराळ
देव मालुदेव कडे पठारावरी, मालुदेव कडे पठारावरी,
मालू देवा कड्या पठारावरी मालू देव कड्या पठारावरी
कडे पठारावरी, मालुदेव कडे पठारावरी.
मालू देव कड्या पठारावरी मालू देव कड्या पठारावरी
भक्तासाठी केली जेजुरी व दासासाठी केली जेजुरी.
भक्तासाठी गेली जद्वारी भक्तासाठी गेली जद्वारी
दैत्य काळे राव काळ,
दैत्य काळ रोगाळ
दैत्य काळे राव काळ.
दैत्य काळ रोगाळ
देवदासाला सांभाळ भानू मायरा, देवभक्ताला सांभाळ भानू मायराळ मायराळ.
वैराळ वैराळ देव भक्ताला सांभाळ मानव वैराळ वैराळ
देवदासाला सांभाळ भानू वैराळ वैराळ. चौरंग सोन्याचं आसन, चौरंग सोन्याचं आसन,
देव सोन्याचा जवळ चौरंग सोन्याचा सवा
चौरंग सोन्याचं आसन, चौरंग सोन्याचं आसन.
चौरंग सोन्याचा जवळ चौरंग सोन्याचा सवा
खंडेराव बसवले हौसान, खंडेराव बसवले नवसान,
खंडेराव बसवले हवसन खंडेराव बसवले नवसन
खंडेराव बसवले हौसान, खंडेराव बसवले नवसान.
खंडेराव बसवले हवसन खंडेराव बसवले नवसन दैत्य काळ रवकळ,
ते काळे राव काळे, दैत्य काळे राव काळे,
दैत्य काळ रवकळ,
देवदासाला सांभाळ भानू मैराळ, देव भक्ताला सांभाळ भानू मैराळ मैराळ
वैराळ वैराळ. या भक्ताला सांभाळ मालू वैराळ वै, या दासाला सांभाळ मालू वैराळ वैराळ.
मैराळ. ढोल ढम्मान वाजती ढोलरी ढम्मान वाज,
ढोल ढम्मान वाजती ढोलगड्या ढम्मान वाजती,
ढोल ढम्मान वाजती ढोलरी ढम्मान वाज.
ढोल ढम्मान वाजती ढोलगड्या ढम्मान वाजती.
देवाची पालखी मिरवती, देवाची पालखी मिरवती,
देवाची पालकी मिरवती, देवाची पालकी मिरवती.
दैत्य काळे राव काळे,
दैत्य काळ रावकाळ,
दैत्य काळे राव काळे,
दैत्य काळ रावकाळ,
देवदासाला सांभाळ भानू मैराळ, देव भक्ताला सांभाळ भानू मैराळ मैराळ
वैराळ वैराळ. या भक्ताला सांभाळ मालू वैराळ वै, देवदासाला सांभाळ मालू वैराळ वैराळ
मैराळ. देवदासाला सांभाळ भानू मै, देव भक्ताला सांभाळ भानू मैराळ मैराळ
वैराळ वैराळ. या भक्ताला सांभाळ मालू वैराळ वै, देवदासाला सांभाळ मालू वैराळ वैराळ.
मैराळ. चला विठ्ठल भाऊ,
पैसे नका देऊ पण आमचा माणूस पाठा इकडं.
ते माणूस मोकळा करा बाबा.
आठशे आठशे
आठशे रुपया ना हो.
आठशे.
हो
हा आपले विठ्ठलनाजी मसलेकर असताना बाबा. परसन एटीएम सोबत आहे का?
कोणा
परसन एटीएम संघ आहे का? बर बर, नाही ना घरी नाही संघाची द्यायचं बी.
आठशे पाहिजे, आठशे.
किती येते? अय हॅलो बाबूराव गंगूबाई बोलते, आठशे पाहिजे.
आठशे आठशे
हॅलो अय बाबूराव आठशे
आज तीनशे
तुमच्या ध्यानात
जा त्याच्याकडे तीनशे आणा,
वा.
माझ्या बहिणीच पॅकेट त्या जवळ आहे.
हा परसन पाकिट त्या जवळ घेऊन या.
तीनशे द्या भाऊ.
विठ्ठल भाऊ तीनशे द्या अजून.
ए, काय उचलतं घ्या.
हा हा
लय फुसका पान मारू तुम्ही.
देव भक्ताला सांभाळ माल वैराळ वै, अरे दासाला सांभाळ माल वैराळ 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 वैराळ. अरे ढम्मान वाजती ढोलगड्या ढम्मान वाजती,
धम्मान वाज
याय ढम्मान वाजती ढोलगड्या ढम्मान वाजती.
धम्मान वाजती ढोलरी धम्मान वाज,
ए पालकी मिरवती रायाची पालकी मिरवती,
पालखी मिरवती रायाची पालखी मिरवती,
आ पालकी मिरवती रायाची पालकी मिरवती.
पालखी मिरवती देवाची पालखी मिरवती.
मंडन मंडन
मुळ मंडन मंडन
मंडन मंडन
मुळ मंडन मंडन
देव भक्ताला सांभाळ मालू
मैराळ मैराळ
सांभाळ मालू वैराळ वैराळ.
देवदासाला सांभाळ बानू मैराळ मैराळ देव भक्ताला सांभाळ बानू मैराळ मैराळ. हो हो पहा बर, आता दोनशे शिल्लक दिले जाय ना आपल्या विठ्ठल भाऊन एक हजार रुपये दिले तुझ्या हाताला बाबा आणि बोलणं केलं रे त्या बाबासाहेब दाजीला.
आ आ
आमच्या एक हजारला दोन हजार रुपये लावाना दाजी दाजी.
ला हे दाजी
आता बरोबर झाला.
हा
नाही रे, दोन हजार दोन हजार.
तीनशे कमी होते जमलं नाही.
अरे जवारी माळाची बाई सोंगू कशी,
अरे नवरा मारी तू न बाई मी नानू कशी.
ए जवारी माळाची
अरे सोमू कशी
जवान
अरे नवरा मारी तो ग बाई मी नांदू कशी,
ए जवरे महाराज
कहाणी
आप्पा सोमू कशी नवरा मारितो ना
फोन पेराला काय केलं? बानू कर ग तयारी जाऊ जेजुरी, मला कर ग तयारी जाऊ जेजुरी.
बानू कर ग तयारी बानूच्या जोडी, बानू कर ग तयारी बानूच्या जोडी.
मानुबाई करा ग तयारी जाऊ जेजुरी, माळसा कर ना तयारी जाऊ ग जेजुरी.
माणसा कहरे ग तयारी जाऊ जेजुरी, माणसा कहरे ग तयारी जाऊ जेजुरी.
आर्या पुढच्या वरती केली तयारी ग बारा पुतळ्याची.
पुढच्या वर्षी केली तयारी ग बारा पुतळ्याची,
आर्या पुढच्या वरती केली तयारी रे बारा पुतळ्याची.
पुढच्या वर्षी केली तयारी ग बारा पुतळ्याची.
आर्या तुला नाही
ओ
बाबूराव गाडेकर असताना या वीस रुपये दिले माझ्या हाताला
हा अरे मी आता दिले त्याच्या आणले तुम्ही.
आणि बोलले की बोलणं केलं त्या कारभारी सरला, आमच्या वीसला चाळीस रुपये लावा गुरुजी.
हो
ए, पैसे घे, पैसे.
आता काय येतन लागत का बाबा?
वीसला चाळीस.
हा आपले बाबासाहेब दाजीने पुरे दोन हजार रुपये दिले तुझ्या हाताला बाबा, आणि बोलणं केलं विठ्ठल दाजीला, आमच्या दोन हजारला चार हजार रुपये लावा ना विठ्ठल दाजी. दाजी
लावा लावा हो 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 दाजी.
अरे
नसताना आपले विठ्ठल दाजी कसे?
सगळे जमा झाले पण सगळे एक एक पांगू राहिले.
झोपला रे, झोप
हा अरे देऊ राहिले ते. अरे अरे रामबोचा जीव खालीवर होणार राहू दे आता.
झोपून घ्या.
देऊ
अशा बायाच्या मळ्यात ग
बाई गे,
त्यांच्यावरच घे.
असं मांडवाच्या दारी ग
सया बाई ग बाई,
कोणा थरील्या काड्या बाई काड्या ग काड्या बाई काड्या,
कोणा धरिल्या गाड्या बाई गाड्या ग गाड्या बाई गाड्या,
कोणा थरील्या काड्या बाई काड्या ग काड्या बाई काड्या,
कोणा धरिल्या गाड्या बाई गाड्या ग गाड्या बाई गाड्या.
कोणा थरील्या काड्या.
सया बाई ग बाई,
आणि आपला त्यो विठ्ठल भाऊ ग
सया बाई ग बाई,
पैसे नाही म्हणून ग
सया बाई ग बाई,
दुतो बायकोच्या साड्या बाई साड्या ग साड्या बाई साड्या,
तू माझ्या कुठ्या साड्या बाई साड्या ग साड्या बाई साड्या,
दुतो बायकोच्या साड्या बाई साड्या ग साड्या बाई साड्या,
तू माझ्या कुठ्या साड्या बाई साड्या ग साड्या बाई साड्या.
देवाच्या नावाने रामा
ए यती देवाच्या नावाला हरी माझ्या रामान.
दुतो बायकोच्या साड्या रामा हरी माझ्या रामा रे
याला बोलत्या साड्या मेवण्याची जोड.
रामा.
लय रे हौस मोठी जीवाला रे रामाला.
माझ्या हरी रे रामान, रामा माझ्या रामा. चला रामा तो सीता रे दी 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 शाबास.
मल्हार काय प्रसन्न रे रामाला
ये रामा रामा माझ्या रामा.
अरे
ओ अशा आपले कारभारी मास्तर ना
आपल्या सरणा बाबा
पुरे दोनशे रुपये दिले माझ्या हाताला.
आणि बोलणं केलं कोणाला?
बोल केलं त्या बाबू गाडेकरला. आमच्या दोनशेला चारशे रुपये लावा बाबूराव भाऊ.
हे बाबू दाजी दाजी
नसतानी त्या बाबूराव भाऊ तरी कसे
आशा मांडवाच्या दारी ग
बाई ग बाई
दळण करीत बसून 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 बसून
बसून बसून बसून बसून
दळण करीत बसून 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 बसून
बसून बसून बसून बसून
दळण करीत बसून
बाई ग बाई.
आणि त्या बाबूराव दाजी जवळ पैसे नाही, पैसे थोबड वासून वासून वासून
बसले थोबाड वासून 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 वासून
थोबड वासून वासून वासून
बसले थोबाड वासून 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 वासून
प्याऊन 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 त्या देवाच्या नावाने रामा.
देवाच्या आय नावाने रे रामा. राम तो सीता रे हदी चलती
देती देवाच्या देवाच्या नावाने दिग दी
माझ्या मवान या बाई
या रे
यदी देवाच्या नावाला हरी माझ्या राम. चला
राम तो सीता रे
दी दी दी
हौस मोठी दिवाला रे रामा.
माझ्या हरी रे राम रामा माझ्या राम. जुन्या जुन्या मुरलीकडे लक्ष द्या ना.
कुणीकडे तिच्यावर ध्यान ठेवतो.
मेन बोलणी तर मागायची आपली.
बर
वीस रुपये दान केलं. सोनाजी वाघ्यावर आपल्या ठीक मारायला सांगितली बरं काय.
बोला केला त्या सोनाजी म्हस्क्याला आपल्या वीसला चाळीस रुपये लावावं.
हा हो
नसतानी नसतानी ते सोनाजी भाऊ तरी कशी आहे असं मळ्याच्या मळ्यात ग.
कसे सयाबाई बाई
कोणा लावलेली मोनी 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 मोनी,
कोणाला बलिली बनिली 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 बनी
कोणा लावलेली मोनी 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 मोनी,
कोणाला बलिली बनिली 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 बनी ओ
कोणा लावलेली मोनी.
सयाबाई ग बाई
माझी अंबिका सत्वाची ग,
उभी राहून ताटात
माझी अंबिका सत्वाची ग,
उभी राहून ताटात
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात,
तुळजापुराच्या घाटात वाट पाहते भक्ताची
तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात
माझी अंबिका सत्वाची ग,
उभी राहून ताटात
माझी अंबिका सत्वाची ग,
उभी राहून ताटात
वाट पाहते भक्ताची तुळजा, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात,
तुळजापुराच्या घाटात तुळजापुराच्या घाटात वाट पाहते भक्ताची
तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
गाडी करून घुंगराची वाट लागन डोंगराची,
गाडी घेऊन घुंगराची वाट लागे ना डोंगराची
गाडी करून घुंगराची वाट लागन डोंगराची,
गाडी करून घुंगराची वाट लागे ना डोंगराची माझ्या मनात आंबाची केली तयारी जाण्याची
वड मनाचा आंबाची केली तयारी जाण्याची,
माझ्या मनात आंबाची केली तयारी जाण्याची
वड मनाचा आंबाची केली तयारी जाण्याची.
हाती कवड्याच्या माळा गे,
बाळ परडी हातात हाती गौऱ्याच्या बाळ गे बाळ परडी
हाताता हाताता हे
वाट पाहते भक्ताची तुला, वाट पाहते
तुळजापुराच्या घाटात
ते भक्ताची तुळजापुराच्या घाटात
भक्ताची
वाट पाहते भक्ताची,
तुळजापुराच्या घाटात
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
झाली वाघावरी स्वार, हाती ढाल ग तलवार,
झाले वाघावर स्वार, हाती झाला का तलवार.
हाती बाई गोडी लष्कर, त्यांचे पाडे धरणीवर.
हाती घोड्या लष्कर त्याच्या पाड्या धरणीवर.
हाती बाई गोड्या लष्कर दैत्य पाड्या धरणीवर.
हाती घोड्या लष्कर त्याच्या पाड्या धरणीवर.
हाती कवड्याच्या माळा ग,
माया परडी हातात,
कवड्याच्या माळा ग,
माया परडी हातात.
वाट पाहते भक्ताची
तुळजापुराच्या घाटात,
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात,
वाट पाहते भक्ताची तुळजा
पुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
वारा घर सुटलाई, घाट अंगाला फुटलाई,
वाऱ्या घर सुटलाई, काटा अंगाला फुटलाई.
उदकापूर पेटलाई, भारी सुगंध सुटलाई,
उदकापूर पेटलाई, भारी सुगंध सुटलाई.
उदकापूर पेटलाई, भारी सुगंध सुटलाई,
उदकापूर पेटलाई, भारी सुगंध सुटलाई.
हात कवड्याच्या माळा ग,
माया परडी हातात,
हात कवड्याच्या माळा ग, साईड
माया परडी हातात.
वाट पाहते भक्ताची
तुळजापुराच्या घाटात,
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात,
वाट पाहते भक्ताची,
तुळजापुराच्या घाटात,
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
आणि पुनव्याची रात्र पडला चांदण डोंगरात,
होते पुण्याची रात्र चांदण पडल डोंगरात.
आणि पुनव्याची रात्र पडला चांदण डोंगरात,
पुण्याची रात्र चांदण पडल डोंगरात.
हाती कवड्याच्या माळा ग,
परडी हातात,
हाती कवड्याच्या माळा ग,
परडी हातात.
वाट पाहते भक्ताची
तुळजापुराच्या घाटात,
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात,
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
घाटात, तुझा परत रामदाना ग देवी, तुझा बाई परत रामदाना.
तुझा परत रामादाना अग माझ्या देवी,
तुझा बाई परत रामदाना,
तुझा परत रामादाना देवी, तुझा परत रामादाना.
याला येऊन पाच पाना गे आई, याला येऊन पाच पाना,
पाजा पाना गाई, याला येऊन पाजा पाना,
याला येऊन पाच पाना गे आई, याला येऊन पाच पाना.
याला येऊन पाजा पाना.